थापलिंग यात्रेमध्ये तुम्ही वळसे पाटलांना भेटले, त्यावेळेस हा विषय सांगितला का त्यांना?
वळसे पाटलांना मी भेटलो नाही.
हा, म्हणजे ते यात्रेला आले, तुमची भेट झाली.
मी देवस्थान ते पुन्हा क्लिअर करतो, थापलिंग देवस्थान ट्रस्टचा मी अध्यक्ष आहे आणि आम्ही व्यासपीठावर असताना ते देखील यात्रेला उपस्थित राहिले. उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी चा सत्कार देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष या नात्याने माझं कर्तव्य होतं की ते तालुक्याचे आमदार आहेत, जे कोणी सन्मान्य येते त्या सगळ्यांचे आपण सत्कार केले, तसा त्यांचाही सत्कार मी अध्यक्ष या नात्याने केला. त्यानंतर त्यांनी यात्रेला शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छा देऊन झाल्यानंतर ते गाडी पाहताना थांबत होते. मी देखील त्यांच्या सत्काराच्या शेजारीच उभा होतो. त्यावेळी मी त्यांना एका गोष्टीची आठवण करून दिली की या पूर्वकाळात आपला विषय झालेला आहे की थापलिंगवरती गोरगरिबांना सामुदायिक विवाह, वैयक्तिक विवाह करण्याकरता कारखान्याच्या माध्यमातून भाग विकास निधीमधून आपण इथं सामुदायिक विवाहाकरता 50 लाख रुपये सभा मंडपाकरता निधी द्यायचा हे ठरलेलं होतं. आणि म्हटलं हा आपला शब्द आहे, यापूर्वी देखील त्यांनी जाहीर केलं होतं. तर म्हणलं ते पैसे देणे बाकी आहेत. मी कारखान्यावरती 3 वेळा 2023 पासून पत्र दिलेले आहेत, त्याची नोंद कारखान्याकडे आहे, कारखान्याच्या लोकांनी त्याचा सर्वे केला आहे. म्हणलं हे पैसे देणार आहेत का नाही, नसेल देणार तर तसं सांगा, म्हणजे मग मला बोलायला. ते म्हटले थांबा जरा. आणि मग त्यांनी अनाउन्सरला सांगितलं की जरा माईक बंद ठेवा, गाडा पुकारू नका. आणि मग त्यांनी माईक हातामध्ये घेतला आणि त्यांनी सांगितलं की bhimashankar कारखान्याच्या भाग विकास निधीमधून 2 टप्प्यामध्ये 25-25 लाख रुपयाचा निधी हा कारखान्याच्या भाग विकास निधीमधून देण्यात येईल. ते पैसे आपलेच आहेत ऊस उत्पादकांचे, टनाला 40 रुपये 50 रुपये कपातीप्रमाणे त्यातून त्यांनी तो निर्णय डिक्लेअर केलेला आहे आणि आपलं सगळं एस्टिमेट कारखान्यावर त्या ठिकाणी पडून आहे.
म्हणजे आधीच झालेला होता विषय तो.
तो जुना विषय. फक्त आता पब्लिकमध्ये मला विचारायचं होतं काय करायचं, ते पब्लिकमध्ये वाजून घेतला विषय,
एवढी चर्चा झाली.
बाकी कसली चर्चा नाही. ते काय रेकॉर्डिंग आता सगळ्यांकडे, लोक पाहतील सगळे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.